Hello friends, welcome to my channel. आज आपण अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक या घटकावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. 55 या संख्येतील 5च्या स्थानिक किमतीतील फरक किती? फरक विचारलाय म्हणजे वजाबाकी करायची. पहिलं 5 दशक स्थानी म्हणून 5वर 1 0, दुसरं एकक स्थानी म्हणून 5, 10तून 5 गेले, 5 राहिले, पण आपण 5 कडून एक हातच्या घेतला होता म्हणून इथं 4 राहिले, 4 अशी 4, म्हणजे उत्तर क्रमांक 2 45. प्रश्न दुसरा, 909 या संख्येतील 9 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? 9 विचारले, दोन्ही अंक सेम आहेत त्यामुळे दशक शतक काहीच विचारलं नाही, म्हणून पहिला 9 शतक स्थानी म्हणून 9 वर 2 0, दुसरा 9 एकक स्थानी म्हणून एकक स्थानी लिहिला. 9तून शून्यातून 9 जात नाही म्हणून एक हातच्या घेतला, तो हातच्या पुढच्या शून्यातून घेतला म्हणून तिथं पण 10, आणि त्या शून्यासाठी एक हातच्या 9 कडून घेतलं त्यात 8 राहिलं, पण इथं 9 कडून एक हातच्या ह्या 10 घेतल्यामुळं इथं 9 राहिलं, मग 10तून 9 गेलं 1 राहिलं, 9 9 8 8. पर्याय क्रमांक 3 891. 777 या संख्येतील शतक स्थानच्या व एकक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? 7 शतक स्थानचा म्हटल्यावर 7 वर 2 0 आणि एकक स्थानचा म्हटल्यावर एकक स्थानी 7. आता शून्यातून 7 जात नाही, पुन्हा 10, इथं पण 10, इथं 6, इथं 9, 3 राहिलं, 9 9, 6 6, म्हणजे किती आलं 693. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, 6,54,307 या संख्येतील 3 व 5 यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? 3 व 5 कुठे पहा, 3 शतक स्थानी आहे, 5 10,000 स्थानी आहे, 5वर किती शून्य येणार 4, 1, बघा 1 2 3 4, 1 2 3 4 वजा शतक स्थानी 3 आहे म्हणून 3वर 2 0, 0 0 0 0, इथं घेतलं 10, इथं 10, इथं 4, इथं 9, 10तून 3 गेले 7 राहिले, 9 9, 4 4, म्हणजे किती आलं 4970. पर्याय क्रमांक 2. तसंच पुढची संख्या बघा, 4,86,950 या संख्येतील 6ची स्थानिक किंमत व 5ची स्थानिक किंमत यातील फरक किती? आता 6 विचारले, 6 कोणत्या स्थानी आणि 5 कोणत्या स्थानी? तर 6 हे हजाराच्या स्थानी म्हणून हजारावर 1 2 3 0, 6वर 3 0, 5 हे दशक स्थानी आहे म्हणून 5 दशक स्थानी, त्यावर 1 0, 0 0, आता 10 5 शून्यामधून 5 जात नाही म्हणून 10 घेतला, पुढच्या घरातून एक हातच्या, पण तो 6कडून घेतला होता म्हणून 6मधून एक गेले 5, पण ह्या 10कडून ह्या शून्यासाठी हातच्या घेतला म्हणून इथं राहिलं 9, 10तून 5 गेले राहिले 5, 9 9, 5 5. पर्याय क्रमांक 3 5950. आता सरावासाठी प्रश्न बघा. पहिला प्रश्न, 4,97,580 या संख्येतील 9 व 5 यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? दुसरा प्रश्न, 643 या संख्येतील 6 व 3 यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? प्रश्न तिसरा, 65 या संख्येतील 6 व 5 यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? 71,273 या संख्येतील 7च्या स्थानिक किमतीतील फरक किती? 53,243 या संख्येतील 3च्या स्थानिक किमतीतील फरक किती? हे प्रश्न सोडवा, त्याची उत्तरं मी इथं दिली आहेत. Thank you.